नमस्कार, मोठी बातमी समोर येते आहे. मिरजेत भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ, महापालिकेला कधी जाग येणार? संपूर्ण मिरजेत भटक्या कुत्र्यांचा रात्रंदिवस धुमाकूळ सुरू आहे. ही गंभीर समस्या बनली आहे. रात्री त्यांचा उपद्रव वाढतो. अनेक लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काही भागात महिलांना व मुलांना शाळेत जाताना त्या अंगावर धावून येतात. तरी महापालिका अधिकाऱ्यांनी भटक्या कुत्र्याचा बंदोबस्त करावा असे नागरिकांकडून बोलले जात आहे. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी इरफान बारगेर. त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे, तो आपल्यासमोर.
नमस्कार. माझं नाव फिरोज मुनीर नदाफ आहे. आम्ही निपाणीनगर कॉलनी, खतीबनगर रोड, मिरजचा रहिवासी असून मागच्या 15 वर्षापासून मी इथला रहिवासी आहे. आणि आमच्या भागामध्ये तुम्ही बघत असाल की कुत्र्यांचा वावर एवढा मोठा आहे की रात्री लहान मुलांना किंवा बायकांना ह्या रस्त्यावर फिरणे एक मोठी दहशत झालेली आहे. तर मी संबंधित डॉग व्हॅन अधिकाऱ्यांना मी संबंधित कालच फोन केला होता आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की 8 तासामध्ये आम्ही येऊन इथं जे कुत्र्यांचं जे बंदोबस्त आहे ते आम्ही करून देतो. पण सदरची कारवाई अजून पण काय झालेली नाही आहे. आणि माझी महापालिका डॉग व्हॅन अधिकाऱ्यांना विनंती आहे की संबंधित बेवारस जे कुत्रे, भटके कुत्रे आहेत, यांचं पुनर्वसन कुठं दुसऱ्या जागी करावे, ही कळकळीची विनंती. नमस्कार.